लासलगाव येथे महिला दिन उत्साहात साजरा. सहकार भारती नाशिक जिल्हा आणि प्रेरणा महिला बचत गट लासलगाव यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम लोकनेते दत्ताजी पाटील सहकारी बँक लिमिटेड, लासलगाव येथे झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लासलगावच्या सरपंच सौ योगिता पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाबाई यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून झाली. या प्रसंगी महिलांच्या योगदानाचा सन्मान, कर्तृत्वाचा गौरव सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. सत्कारार्थी श्रीमती ताराबाई म्हस्कर, श्रीमती नीता म्हस्कर, सौ रंजना सानप, सौ मनीषा महाले यांचे सन्मान करण्यात आले. यावेळी सहकार भारतीचे नाशिक जिल्ह्याचे महामंत्री श्री शंतनू पाटील यांनी सर्वांना आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रेरणा महिला बचत गटाच्या सौ अध्यक्षा सौ पुष्पाताई दरेकर यांनी आपल्या प्रास्ताविक आणि मार्गदर्शन केले. कार्यक्रमात स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्मिता तासकर यांनी महिला दिनाचे महत्त्व, समाजामध्ये स्त्रियांना असणारे महत्त्व, स्त्रियांचे आरोग्य व आहार, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य, आदर्श महिलांच्या जीवनातील योगदान तसेच महिलांनी आरोग्याची काळजी कशी घ्यावी याविषयी माहिती दिली. विविध उदाहरणे देऊन सांगितले. सौ मनीषा घोडके यांनी योगाचे महत्त्व विशद केले. सौ अनिता गंधे, सौ विजया थेटे, सौ जेजूरकर, सौ चंद्रकला गांगुर्डे यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. सौ अर्चना डुंबरे यांनी महिलांच्या जीवनावर एक नाटिका सादर केली. सदर कार्यक्रमात सहकार भारती नाशिक जिल्हा महामंत्री श्री शंतनू पाटील, प्रेरणा बचत गटाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई दरेकर, सचिव कल्पना परब, परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अश्विनी पवार यांनी केले. आभार प्रदर्शन कल्पना परब यांनी केले. kanda Nagari, लासलगाव.
तर 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तोच नारी शक्तीचा सन्मान करण्यासाठी आपण हा सोहळा करीत आहोत. तिच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा सन्मान करण्याचा हा दिवस आहे. पण तो फक्त एक दिवस साजरा न करता दररोजच कार्य व्हावे ही अपेक्षा आणि यासाठी ते काम करण्यासाठी दुसरा कोणीतरी येऊन करेल, पाठीवर शाबासकीची थाप देईल याची वाट न पाहता आपणच सर्व महिलांनी एकत्र येऊन अशा महिलांच्या कर्तृत्वाचा व कष्टाचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन द्यायला हवे. तिच्या कष्टाचा, तिच्या प्रेमाचा सन्मान, त्याचं कौतुक रोजच व्हायला हवं. आपण महिलांनी
अत्यंत किचकट, बुद्धीने विचार केला तर अत्यंत किचकट, पण मनाने, प्रेमाने आणि हृदयाने जर विचार केला तर तितकीच अगदी साधी, सरळ, सोज्वळ अशी ती म्हणजे तुम्ही, मी, आपण सगळे म्हणजे स्त्री.
सांगितलं, माझ्या मैत्रिणींना सांगितलं आणि तू म्हणतो लग्न ठरवलं.
लग्न केलं? लग्न केलं? अरे राजा, काय रे हे? अरे अरे, काय बोलू रे राजा मी आता? बर ठीक आहे बाबा, केलं तू लग्न, पाहिलं तू, ठीक आहे बाबा. कशी रे पण ती, कशी चांगली आहे का ती? संस्कारी आहे का रे ती? हो आहे. बर ठीक आहे बाबा, संस्कारी पाहिजे आपल्याला, ती मिळाली रे बाबा. काय म्हणतो? मी गावंढळ? गावंढळ काय रे मी? मी गावंढळ वाटते? मी बदलू स्वतःला? मी तुझी वाट बघते रे राजू. आता आहे ना फोनच करते. माझा राजू अमेरिकेत आहे ना, तिथे फोनच लावते.
म्हणून का झालं तुझं लग्न ना, आता शिक्षण बंद कर. मला कॉलेज सोडून 6 वर्ष झाली. यांनी मला सांगितलं का तू पुढं शिक्षण पूर्ण कर, MA कर. मी म्हटलं जाऊ द्या, मला नाही करायचं, आहे ना तुम्ही. आणि प्रत्येक गोष्टीला मी त्यांना म्हणायची आहे ना तुम्ही, आहे ना तुम्ही. आणि आता हा जो टाइम आलाय ना, त्यावेळेस ते म्हणायलाच नाहीये का मी आहे ना, आणि मी पण नाही म्हणू शकत का आहे ना तुम्ही. त्यामुळे म्हणती जरी तुम्ही मुलीला लग्न केलं, तिला नोकरीवाला नवरा बघून दिला, पण तिचं शिक्षण बंद नका करू, तिला तिचं काहीतरी करू द्या. जेव्हा मी क्वार्टर्स मध्ये होते तेव्हा पण आम्हाला वेलफेअर
होऊन काम करणं याच्यात खूप फरक आहे. मग आनंदी होऊन काम करण्यामध्ये आपल्यामध्ये काय पाहिजे, तर सकारात्मक ऊर्जा पाहिजे, हो की नाही? तर आपण थोड्या वेळाचं आपण एक 10 मिनिटं ध्यान घ्यायचंय, चालेल का सगळ्यांना? हां, कारण आहाराबद्दल खूप छान माहिती मॅडमने दिलेली आहे. तर माझ्या याच्यात एवढंच आहे, आहार हा शाकाहारीच असावा. काय मूग मटकी असे प्रोटीन्सयुक्त आहार खावे. काय आणि किती खायचा तो
छान, वेगळा आणि खूप खूप व्यवस्थित सादर केला की महिलांना जे मार्गदर्शन हवं असतं त्या मार्गदर्शनाचा विचार करून, त्या पद्धतीचे पाहुणे बोलवून, हा सगळा विचार करून हा कार्यक्रम केला. याबद्दल मी प्रेरणा बचत गट आणि सहकार भारती यांच्या दोघांचेही आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. कार्यक्रम अतिशय देखणा, नेटका आणि सुंदर झाला. आपणही तुम्ही सगळ्या जणी आल्यामुळे यांनी जे आवाहन केलं त्या आवाहनाला हे करून तुम्ही आलात सगळ्या जणी, तर एवढं सुंदर ऐकायला मिळालं. आणि मी तर